नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार सर.
नमस्कार. मी कृषी मित्र श्यामकुमार बोडखे आज निवळी या गावी भेट घेण्यासाठी आलेलो आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत सुरेश खिस्ते. निवळी हे गाव तालुका जिंतूर, जिल्हा परभणी या जिल्ह्यामध्ये आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
मला सांगा, तुम्ही सोयाबीनची कोणती व्हरायटी तुमच्या शेतामध्ये पेरलेली आहे?
युनिव्हर्स 108 आहे. दरवर्षी आपली इतर होराटे असतात, त्या होराटीपेक्षा मला योग्य होराटी वाटलेली आहे. दरवर्षी असंच पाणी राहते, असंच पाऊस राहते, पण त्या याच्या कंडिशनपेक्षा ही वराठी एकदम क्वालिटीवर वाटली. ही पहा ना तुम्ही, हे शेंगा गिंगा थोडी थोडी दाट झालेली आहे. हे या शेंगा दरवर्षी अशी नसतीच पहा.
बर. ह्या शेतामध्ये जर समजा पाणी साचलेलं आहे तर पाणी साचलेलं असल्यावर कशी समजा व्हरायटी राहिली असती, इतर जात असते तर?
आता हे पहा, जाग्यावर जिरलेली आहे. अनेक वेळेस पहा असे येलो हे खळीचे खळी बसली, पुन्हा चार चार शेंगा, लय लय झालं 5 ते 6 शेंगा. दरवर्षी आम्हाला हे इथं एवढ्या प्लॉटमध्ये पहा, 2.5 एकरचा प्लॉट आहे. दरवर्षी लय तर लय झालं तर 15-16 थैल्या होत्या.
बर.
तर ह्या वर्षी कंडिशन अशी.
या दरवर्षी सोयाबीनची स्थिती पाहता तुम्हाला यावर्षी सोयाबीनची स्थिती कशी वाटली समजा?
हा, एक नंबर.
बर.
आणि या इथंच आमचा थोडा प्लॉट आहे, हे पहा तुम्ही, दुसरं इतर वराठीचा आहे, जागेवर जिरून गेलाय. त्यावेळेस आम्हाला मिळाली नाही ही वराठी, म्हणून आम्ही ती पेरली, ती काही योग्य वाटली नाही.
बर. या ठिकाणी दुसरा प्लॉट आहे, त्या प्लॉट समजा पाणी अशी स्थिती, ह्या रानाची जशी कंडिशन आहे तशीच कंडिशन आहे, पण तिथं सोयाबीनला माल तेवढा व्यवस्थित लागलेला नाही, सोयाबीन जागेवर चिरलेली आहे.
हा, हे पुन्हा हा, हेच हेच हा, हेच हेच हा. नाही नाही, जागेवर.
आणखी काय वाटेल तुम्हाला व्हरायटी बद्दल?
ही वराठी म्हणजे अशी, ही जर वराठी बेड पद्धत असली असती इथं एक नंबर पाणी जायला तिला हे राहिलं असतं ना, वापसा कंडिशन. हे हे असं पळपळ पाणी. फक्त 2 फवारण्या झालेल्या आहेत. तिसऱ्या फवारणीचं औषध घरीच आवटे सरनं दिलं. तर 2 फवारण्या फक्त.
फवारणी किती केलेली आहे?
तिसऱ्या फवारणी करायची ती पावसानं काही.
सोयाबीनची पूर्ण स्थिती आपण बघू शकता या ठिकाणी.
हा,
शेतामध्ये खूप इकडे निवळी भाग आहे, निवळी भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाणी या ठिकाणी शेतामध्ये साचलेलं आहे. आता सध्या पण पाणी खूप मोठ्या प्रमाणात जमिनीवर ओल आहे. ओल असूनही सोयाबीनच्या शेंगा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपल्याला भरलेल्या दिसत आहेत, दाणा भरलेला दिसत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेंगाही चांगल्या पद्धतीने लागल्या या ठिकाणी आपल्याला झाडाला दिसत आहेत. सोयाबीनची स्थिती जर आपण पाहिली तर स्थिती पाहता खूप चांगली स्थिती आणि खूप चांगला प्लॉट या ठिकाणी शेतकऱ्याच्या म्हणण्याप्रमाणे बहरलेला आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि शेतकऱ्याचं मनोगत जर आपण ऐकलं तर शेतकऱ्याच्या मनोगतामधून आपल्याला असं वाटतं की इनवेज 108 ही व्हरायटी त्यांच्या शेतामध्ये लावल्यानंतर शेतकऱ्याला खूप चांगलं समाधान त्यांना जाणवलेलं आहे. आणि त्यांच्या तोंडूनच ते आपल्याला या ठिकाणी माहिती देत आहेत, सांगत आहेत की या ठिकाणी जर दुसरी व्हरायटी त्यांनी त्यांच्या शेतामध्ये लावली असती तर या ठिकाणी सद्यस्थितीमध्ये जे या प्लॉटची स्थिती आहे असा प्लॉट त्यांना या ठिकाणी उभा राहिलेला दिसला नसता. या ठिकाणी दुसरं शेत आहे, दुसऱ्या शेतामध्ये त्यांचं स्वतःचं शेत आहे, त्या शेतामध्ये त्यांनी व्हरायटी लावलेली आहे दुसरी, पण ती तेवढी व्हरायटी विशेष आलेली नाही, तिला तिथं मालही त्यांना तेवढा विशेष दिसत नाही असं त्यांच्याकडून आपण ऐकलेलं आहे.
येलोचा जास्त प्रमाण आहे दुसऱ्या व्हरायटी. हिच्या येलो म्हणजे अजिबातच नाही बा.
दरवर्षी आहे ना, हे दिसायला का हे टोटल जाते पा पाण्यानं.
हम्म.
ह्या वर्षी पा इतकं आज सध्या कंडिशन अशी आहे. आता जर गेलो तर पाणी आहे साचलेलं आहे.
तर या मधल्या पट्ट्यामध्ये आता सध्या जर पाहिलं तर आपण पाणी साचलेलं आहे असं दिसतंय आणि पाणी साचलेलं आहे असं म्हणूनही त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर खूप चांगली त्या ठिकाणी बहरलेली सोयाबीन आपल्याला दिसत आहे.
या इथं इथं हे हा, हे दिसायला नाही हे. पाणी हे असं जात. वाटत नाही.
याच्यापेक्षा थोडी 19-20 आहे, पण दुसऱ्या व्हरायटीपेक्षा खूप चांगली या ठिकाणी आहे.
योग्य आहे. आणि एक दुसरं कारण म्हणजे याचं कसं आहे पहा, याच्या शेंगा भरपूर भरतात पहा, बुडापासून तर शेंड्यापर्यंत. हे पहा तुम्ही, हे टोटल शेंगा अशा भरलेल्या आहेत. दुसऱ्या व्हरायटीच्या अशा चपट्या येतात, अशी टच भरलेली शेंग आहे.
जशी बुडाची शेंग भरलेली आहे तशी शेंड्याची शेंग पण या ठिकाणी भरलेली आहे.
हा, शेंड्याची हो.
या व्हरायटीचे खूप चांगले असे वैशिष्ट्य आपल्या शेतकऱ्याच्या तोंडून आपल्याला ऐकायला भेटलेले आहेत की या व्हरायटीवर येलो मोजॅक नाही. त्यानंतर मोठ्या प्रमाणात पाणी जर साचलेलं असलं शेतामध्ये तरी पण ही व्हरायटी या ठिकाणी तग धरू शकते असं आपल्याला शेतकरी यांच्याकडून ऐकायला भेटलेलं आहे. अशा व्हरायटी जर शेतकऱ्यांसाठी उपलब्ध झाल्या तर खूप चांगल्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न होऊ शकतं, वातावरणाशी शेतकरी तोंड देऊ शकतो असं आपल्याला नक्कीच आपल्या बोलण्यात जाणवतं. धन्यवाद दादा.